वाटत की फोटो काढून घ्यावा.
काय सोय गुणाची हे काही कामाचं नाही. लक्ष्मी,
हा, अरे वा, अरे वा, अरे वा. काय करते तू? पाय घेते, पाय घेते का?
आता साड्या घ्यायच्या का ड्रेस घ्या?
मला नाही घ्यायचं काहीच. तर माझा आजचा व्लॉग आहे माहेरचा. तर माहेर इथे आमच्या घराजवळच मस्त अशी नदी आहे. तर आम्ही इथे नदीवरती कपडे धुवायला आलो होतो आणि कपडे धुवायचं काम चालू होतं. तर मोकळ्या पाण्यामध्ये कपडे एकदम मस्तच निघतात आणि खळखळ निघतं. किती कपडे असतील ना तर अजिबात कंटाळा येत नाही. अशी मस्त असं नदीला नितळगार पाणी आहे. तर छान वाटतं ना अशा नदीवरती कपडे धुवायला, खूप मजा येते. आणि खूप म्हणजे असं कधी नव्हत अशी गोष्ट करायची म्हटली तर त्यातला आनंद तर वेगळाच असतो. तर आता आम्ही इथे मस्त असे कपडे धुवून घेते. बघा पाणी किती नितळगार पाणी आहे अशी मस्त. आता कधी कुठेतरीच अशा गोष्टी बघायला भेटतात. नदीच्या पाण्यावरती तर आता कपडे धुणं खूपच कठीण झालं, कारण खूप मोठे मोठे खड्डे झालेत, कोणीच नदीवरती कपडे धुवायला जात नाही. पण तिथे ना अगदी उथळ जागा आणि पाणी पण खूप नितळ असतं आणि त्यामुळे खूपच छान वाटतं. नाही तर आता कुठेही जा शक्यतो ना जागोजागी बघा आता नद्या आहे ना सगळ्या म्हणजे असे खूपच भीतीदायक झालं आहे. कुठेच आपल्याला नदी बघायला भेटत नाही आहे. तिथे पण आहे ना असे खड्डे झाले, त्यामुळं कोणी शक्यतो नदीवरती कपडे धुवायला जातच नाही. परंतु यांचं खरंच भाग्य आहे माझ्या माहेरी की त्यांना आहे ना म्हणजे ना रोजचे कपडे धुवायला म्हटलं ना म्हणजे नदीवरती यायला सोय, रोजचे कपडे तिथे धुतल्या जातात. खूप छान वाटतं असं. आम्हाला कधी नाही वाटतं कपडे धुवायला जायला. तर मैत्रिणींनो, इथे आमचे कपडे वगैरे धुवून झाले. मस्त आता जेवण वगैरे करून आम्ही निघालो आहोत शॉपिंगसाठी. तर वडाळीला चाललो आहे आम्ही. आमच्या गावापासून वडाळीला 5 ते 7 किलोमीटर दूर आहे. तर तिथेच आहे ना, म्हणजे ते गावामध्ये पण कपडे भेटतात, एवढे काही खास नसतात.
इथे कशाचं काम चालू आहे?
आम्ही आता इथे निघालो आहे वडाळीला.
हा, इथेच पूल करताय का?
तर वातावरण बघा कसं झालेलं आहे, इतकं म्हणजे असं पाऊस नसतानाही पावसाळा सुरू झाल्यासारखं झालं आहे सगळीकडेच. म्हणजे आहे ना आता आहे ना उन्हाळा, हिवाळा, पावसाळा सगळे ऋतू सारखेच झाले. सगळीकडे पावसाने कसं गोंधळ घातला. यायला हवा पाऊस.
मला माहित.
<coughs> परंतु सारखं सारखं म्हटलं ना तर लोकही वैतागून जातात. तर इतकं ढगाळलेलं वातावरण आहे आणि अशातच आम्ही निघालो, कारण म्हटलं असं आज आज उद्या करता करता आहे ना मग राहूनच जाईल. मग घरच्यांचं चाललं होतं तुम्ही पहिले कपडे घेऊन जा, अचानक तुमच्या घरचे यायला आले तर. असं पावसाच्याच वातावरणात मी आणि माझ्या बहिणीचा मुलगा आम्ही निघालो होतो. आणि वातावरण बघा कसं झालंय, म्हणजे छान वाटतं अशा वातावरणात बाहेर पडलं. परंतु आहे ना पावसाने पिकांचं खूप नासाडी होते, सगळ्या शेतकरी वर्गाचं नुकसान होते, बाकीच्या लोकांचं नाही होत एवढं नुकसान. बिचाऱ्या शेतकऱ्यांचं किती आज बाग फुग्यात आलेले असताना सगळ्या बागांचे हानी होते. टोमॅटो वगैरे हे सर्व या भागात तर जास्त करून टोमॅटो वगैरेच असतात. तर भाव तर नाहीच आहे टोमॅटोंना, मका वगैरे आहे त्या पण अजून सोंगलेल्या नाही, त्या पण सर्व ओल्या होऊन जातात. असं सर्व नुकसान होतं आहे. पण आता काय, शेवटी निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. आणि आता आम्ही फायनली दुकानात पोहोचलोय आणि इथं माझ्या बहिणीची चालू आहे साडी बघते ती तिला. तर मला काही साडी घ्यायची इच्छाच नव्हती, कारण साड्या साड्या म्हटलं ना तर किती घ्यायच्या त्या साड्या. आणि ज्या म्हणजे डेलीच्या साड्या आपण यूज करू शकतो, पण आपण सिटी लाईफमध्ये राहू शकतो तिथं तर ड्रेस वगैरे गाऊन वगैरे घातले जातात. आणि साडी म्हटलं ना फक्त असं कुठं जायला यायला यूज होतो तिचा. आणि त्यात पण आहे ना म्हणजे चालतो जायचं म्हटलं ना कुठेतरी म्हणजे तर आपण काही चांगल्या साड्या नाही वापरत, तेव्हा साध्या साड्या घालतो. मग मी म्हटलं मी मला नाही घेतली तर साधेच मध्ये दोन साड्या घेईन म्हटलं, परंतु तसं काही माझ्या म्हणजे मामाने ऐकलंच नाही. शेवटी मला चांगलीच साडी घ्यायला लावली फंक्शनची त्यासाठीची. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलंच. मग त्यानंतर आम्ही कपडे पण घेतले छोट्या मुलांसाठी, ते पण तुम्हाला व्हिडिओ आता दाखवतेच. तर हे बघा इथं माझी साडी आहे. तर ही ना म्हणजे काही खूप भारी पण नाही आणि खूप हलकी पण नाही, तर म्हणजे आपण नाईटच्या फंक्शनसाठी वापरू शकतो अशी मस्त साडी, हलकी पण आहे, अंगावरती एकदम म्हणजे घातल्यानंतर वाटणार पण नाही जड आहे की जड आहे म्हणून असं वाटणार पण, एकदम मस्त आहे.
हे बघा, आता नवीन निघाले होते, खूप छान. मस्त साडी, सिम्पल आहे, सोबर आणि म्हणजे नाईटच्या लग्नासाठी पण खूपच छान
म्हणजे नेट टाईपच निघाली, नवीनच निघाली. आता तुम्ही म्हणाल की पहिले पण मागच्या वर्षीच्या अशाच साड्या होत्या थोड्याशा मागच्या वर्षी निघालेल्या, परंतु त्यात आहे ना त्या जरा सटकाळा म्हणजे सटकायची ती साडी एकदम म्हणजे असं जास्त सटकणार नाही अंगावरती घातल्यानंतर, एकदम व्यवस्थित बसेल.
नेट टाईप जास्त सिल्की साड्या होत्या त्या, तर तशातला पॅटर्न हा.
आपण चोपून जर नेसलं ना तर खूप छान वाटेल, असं मस्त सूत पण आहे. तर मला तर खूपच आवडली आणि कलर पण छान आहे.
मस्त मार्बल टाईप साडी.
तर तुम्हालाही कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आता त्यानंतर इथं छोट्या मुलांचे कपडे हे बघा या पद्धतीचे. आणि दिवाळीत आहे ना एवढी गर्दी असेल दुकानामध्ये, असं वाटतं की कपडे घेऊ सुद्धा नाही, गर्दीचे ते कपडे पण दाखवत नाही एवढे खास. तरी मग आता शेवटी पण मग ते असतं ना शेवटी लावलेलं घ्यावेच लागतं माहेरी आल्यानंतर, माहेरच्यांनाही वाटतं घ्यायला पाहिजे तिकडं, आणि सगळे घेतात दिवाळीचे कपडे, त्यामुळे त्या दुकानदारांना जास्त डिमांड येतो.
तर अशा पद्धतीची खरेदी केली आणि आता घरी आलो आहे. घरी आल्यानंतर मग थोडासा आराम केला. पाऊस तिकडून येताना पण खूप पाऊस होता, म्हणजे खूपच पाऊस होता, त्यामुळे मला पुढचे काही व्हिडिओ पण नाही घेता आला.
तर आता फायनली आम्ही कपडे घेऊन आलो आहे.
घरी आलो, थोडासा आराम केला, जेवण आता माझं तर बाय बाय.
आणि आता बोर झालं होतं खूप. तर हे बघा, माहेर आणि तेवढा कंटाळा येतो की मेकअप करायलाही वेळ नसतो.
कशी वाटली आपली साडी वगैरे कमेंटमध्ये नक्की सांगा.
म्हणजे माणूस आहे ना, मेकअपही करत नाही, काही नुसता आळस आळस येतो, कामही करत नाही आणि आरामही होत नाही.
चला, भेटू बाय बाय.
तर चला, आता महिन्याने थोडासा आराम केला, जेवण वगैरे झाले आणि आता थोड्या वेळ मस्त गप्पा मारल्या, सगळ्यांना साड्या वगैरे दाखवल्या.
ते आता मला साड्या वगैरे दाखवण्यासाठी घरी आलो, आराम केला, मस्त जेवण वगैरे केलं थोडंसं. आणि पाऊस तर इतका होता आणि या पावसामध्ये ना काही सुचत नाही, बाहेरही जाऊ वाटत नाही, काहीच नाही.
आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा.
जाण्याची इच्छा असेल पण तर कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
माझ्या माहेरचा हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.